हा?
हा.
मग तुम्ही कोण आहात?
नाही, मी टेम्पोला असलो तर प्रश्नच येत नाही. का विचारा?
का?
नाही, टेम्पो नाही.
म्हणजे?
बेसिकली काय असतं ना, त्यांना नाटक मी कायमच असं म्हणत आलो की नाटक हा प्रयोग असतो. म्हणजे तिथे काही फिक्स तुम्ही डोक्यात घेऊन येऊ नका, कारण ते तिथे तुम्ही एकदा स्टेजवर चढल्यावर काय काय करता येईल.
बरोबर.
तर तुम्ही तुमच्या सगळ्या बाउंड्रीज एक्सीड करू शकता. तुम्ही एका त्याच्यात अडकायचं नसतं. समोर कोणतरी सांगत असतो तुला इतकं कर तितकं कर, पण तुम्ही त्या प्रयोगात तुम्ही एक्सपेरिमेंट करू शकता. प्रयोग म्हणजेच एक्सपेरिमेंट आहे. तर ॲक्टरसाठी त्याच्यापेक्षा मोठी पर्वणी नाही आहे. आणि तुमच्या सगळ्या काय म्हणतात त्याला पॉसिबिलिटीज तुम्ही तिकडे पडताळून बघू शकता. Come out with what is best. ते कधी पहिल्या प्रयोगाला नाही कळलं, कदाचित तुम्हाला 10व्या प्रयोगाला कळतं की अरे हे होतं नक्की काय म्हणायचं ते. म्हणजे तुमचा डिरेक्टर असतो तुम्हाला गाईड करत असतो, तरी पण तुम्ही तुमच्यात तुमच्यात एक प्रयोग करत असता.
हं.
आणि कधी कधी पहिल्या प्रयोगात सापडतं, कधी कधी 20व्या प्रयोगात पण सापडतं. अरे सूर म्हणतो ना सूर.
सूर.
त्यामुळे as for an actor it is like a school आहे ते. आणि ते मला वाटतं ती प्रोसेस कधीच न संपणारी असते. आज तुम्ही एक प्रयोग केला, तुम्ही ऑडियन्सची रिॲक्शन ऐकली तर इथे जरा ऑडियन्स असा रिॲक्ट होतोय का, मग आपण इथे काय करता येईल, तिथे काय करता येईल, हे आपण प्रयोगागणित आपण शिकत असतो.
बदल.
आणि तुम्ही तुमच्या काय म्हणतात तुमचे स्ट्रेंथ्स, तुमचे विकनेसेस कळण्यासाठी त्याच्यासारखं माध्यम नाही कुठलं. आणि डिरेक्ट करताना ठीक आहे, आपण करत असतो डिरेक्ट, पण काम करताना तुम्ही खऱ्या अर्थानं तुम्ही तुमच्यातला ॲक्टर डिस्कवर करता.
29 वर्षानंतर येण्याचा हा एक अनुभव आहे. पण काम करताना आणि भरतला तुम्ही ऑलरेडी डिरेक्ट केलेलं आहे. भरत आणि तुमची केमिस्ट्रीबद्दल काही सांगाल का सर?
कायम मला भरतचा माझा आवडता, म्हणजे आवडता नट म्हणू शकत नाही, तो नट चांगला आहे कारण तो माणूस चांगला आहे.
एक्झॅक्ट.
भरतसारखी माणसं खूप कमी बनतात. आणि भरत हा मी पहिल्या माझ्या म्हणजे ती एकांकिका बघितल्यापासून आजपर्यंत भरतमध्ये माणूस हा चेंज झालेला नाही. भरत अजूनही जमिनीवर पायात, भरत अजूनही तेवढा हंबल आहे.
तोच.
भरतनी सक्सेस कधी डोक्यात जाऊ दिलेला नाही. त्यामुळे म्हणजे मी खरंच सांगतो, हे नाटक मी वाचायच्या आधीच भरतला म्हटलं मी करतो, आणि ते मला आवडलं नसतं तरी मी केलं असतं, इतकं मी भरत हा मला आवडत आहे माझा.
Okay, okay.
हा प्रयोग नाही आहे.
हो, काय काय बोलताय?